वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे इंदिरा माध्यमिक विद्यालय वासुळ देवळा या गावामध्ये सन 2001 या कालावधीमधील 10वीची बॅच असलेले सगळे विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी एकत्र येऊन गुरुजन वर्गांना आमंत्रित करून इंदिरा माध्यमिक विद्यालय वासुळ येथे स्नेह मेळावा भरवला. या स्नेह मेळाव्याला 25 वर्षानंतर मित्रमैत्रिणी एकत्र येऊन एक आगळा वेगळा उत्साह निर्माण झाला. 2001 साली असलेले मुख्याध्यापक तांदळे सर तसेच वर्गशिक्षक यांना व शिपाई हे सगळे उपस्थित होते. 46 विद्यार्थ्यांपैकी कार्यक्रमाला 43 विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. भोजनाची सोय सुद्धा उत्कृष्ट होती. आपल्या लहानपणीची आठवणी, आपण काय करत आहोत, भोजनाची सोय सुद्धा उत्कृष्ट करण्यात आलेली होती. स्नेह मेळाव्यात सर्वांनी आपली ओळख एकमेकाला पटवून दिली. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, शिक्षकांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक राजेंद्र किसन पाटील विद्यार्थी, शिक्षक अनिल अहिरे विद्यार्थी, शिक्षक गणेश परदेशी हे त्या संस्थेत कार्यरत असून आम्ही याच संस्थेतील विद्यार्थी आहोत ही ओळख पटवून दिली. कार्यक्रमात पुणे, मुंबई, कल्याण, देवळा, वासुळ, पाडे तसेच गुजरात नवसारी येथून विद्यार्थी आपल्या आठवणीत सहभागी होऊन सर्व विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. तसेच वासुळ पाड्याचे सरपंच किरण खैरनार तसेच जिबू ऐरे वासुळ, भूषण अहिरे, मुलींमध्ये वंदना महाले, माया केदारे, दीपमाला केदारे, पूनम निकम, सविता खैरनार, संगीता अहिरे, ज्योती अहिरे अशा सर्व मैत्रिणींनी आपले मनोगत व्यक्त केले. या सर्व मैत्रिणी या स्नेह मेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. जितेंद्र ईशी व किरण खैरनार यांनी नवीन अनोखा उपक्रम म्हणून नुकतेच पार पडलेल्या भाऊबीज निमित्त सर्व भगिनींना भाऊबीजची साडी देऊन सगळ्या भगिनींना सन्मानित केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.